हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि नवीन शेतकरी गेली होती आज पुन्हा एकदा जेऊरला. तर करमाळा जेऊर म्हणलं की असे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बरं का, म्हणजे मिनी ब्लॉग आपले एवढे व्हायरल जात आहेत. करमाळ्याच्या आणि जेऊरच्या नावाने सगळे सबस्क्रायबर फॉलोअर्स छापलेत मी. तर असो, असं काही माझा विषय नव्हता, पण मी आपलं मजे मजेत मी माझे नेहमीप्रमाणे सांगत होती की मी आज करमाळ्याला गेलेली, जेऊरला गेलेली. तर मंडळी, बाहेर असं गेल्यानंतर आहे ना व्हिडिओ काढणं थोडं कठीण वाटतं. पण म्हणजे लोक म्हणतात की पब्लिकमध्ये जाऊन व्हिडिओ काढलेले जास्त व्हायरल होतात वगैरे. तर हां, पब्लिकमधले व्हिडिओ जास्त व्हायरल होतात, पण आमच्यासारख्यांना विचार करून पब्लिकमध्ये व्हिडिओ काढायला लागतात, कारण आम्ही राहतो ग्रामीण भागामध्ये. आणि ग्रामीण भागामध्ये कसं असतंय, आपण तालुक्याच्या गावाला जरी गेलो ना, म्हणजे आता आमचा तालुका करमाळा आहे, तर मी तालुक्याच्या गावाला जरी गेली ना तर तिथं आपल्याला ओळखीचे 10 जण तरी किमान असतातच आपल्याला ओळखणारे. कारण त्याचं सांगते, आजूबाजूच्या गावांमध्ये सगळे आपले पै पाहुणे असतात. त्यामुळं कोण कुठं बघल, अमुक अमक्याची सून किंवा अमुक अमक्याची लेक, बाबा ही अशी रस्त्याने व्हिडिओ बनवत होती, काय पण करती, हे असं नावं ठेवणारे असतात. तसा विषय मुंबई पुण्यामध्ये नसतो. मुंबई पुण्यामध्ये काय कुणी काही केलं तरी, म्हणजे एक सांगायचा भाग झाला तर काही नंगानाच चालतं तिकडे. कुणी कुणाला काही विचारत नाही, कारण तिथं आपला आणि गावच्या लोकांचा किंवा नातेवाईकांचा लांब लांबपर्यंत संबंध नसतो. त्यामुळे कसंही जगा कसंही वागा, तसं आपल्याला गावच्या ठिकाणी मर्यादा असतात. तर असो, रस्त्याने येताना वाईब खूप छान होत्या, म्हणून रील्स बनवाव्या म्हटलं एक दोन. पण त्या आजूबाजूच्या लोकांना बघितलं ना की माझं गाणं विसरायला होत होतं किंवा मग मला लाज वाटत होती. त्यामुळे पहिली रील जरा माझी गडबड झाली पहिल्या पहिल्या रीलमध्ये आणि दुसरी रील माझी छान आली. तर असो, ह्या रील इन्स्टावर मी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही इन्स्टावर बघू शकता. वर्षाराणी शेळके चौधरी माझी इन्स्टाची आयडी आहे बरं का. तर करमाळ्याला गेलेली एक, करमाळ्याला नाही सॉरी, जेऊरला गेली होती आणि दुपारी 1 वाजता घर सोडलेलं, मी 5:30 वाजता घरी आली. तरी माझं पिटकुलं, म्हणजे ही पिटकुलं नाही राहिले आता, 2.5 वर्षाचं झाले, पण किती लाडात येतं बघा, किती वाट बघतं पाखरासारखी माझी. सोमवारपासून लाईट नव्हती, आज लाईट आली. किती दिवस झाला, आज शुक्रवार आहे. एवढे दिवस झाला आमच्यात लाईट नव्हती. कसा कसा मोबाईल कुठून कुठून चार्जिंग करून आणत होती आणि व्हिडिओ अपलोड करत होती, माझं मला माहिती. तर मी आमची चिंटुली पिंटुली दाखवते तुम्हाला. पाठबोकट झाली माझ्या शेळीला, दाखवते हा तुम्हाला काय करते. चप्पल घालते, लय कचरा झालाय तिकडं, आज कचराच उचलला नाही तिकडचा मी. मॅ मॅ मॅ.
पळते पळते, त्याला वाटतं हीच मम्मी आजीच्याच भोवती येडं घालते, आजीच्याच भोवती येडं घालते. आजीच्या कोलो कोलो फिरतो तू, माग माग फिरतो आजीच्या. अयो, मम्मीला नाव सांगते त्याच्या, मम्मीला नाव सांगतो. किती ढोंगे, एक नंबरचं ढोंगे आहे. मी काहीतरी केले का एवढं ओरडतोय? जा बाबा, सोडते जा. आणि एक चिटकुली बसली इकडं, इथं लय चिंतुली वाहते. ही जरा कमजोर आहे वो, लय कमजोर आहे लय. पडली असती. तुला पण नाही आवडत घेतलेलं, तुला पण नाही घ्यायची. ए भुकू लागली वय, भुकू लागली. चला चला चला, तुम्हाला दूध देते मम्माची, तुमच्या मम्माचे दूध. हा हा द्यायचं. ठीक आहे. पिशवी सोडायला लागली, पिशवी बांधून ठेवते मी, कारण ती झापी तिचं तिलाच पिऊन घेते म्हणून. आता मला काही जण म्हणतील की तुला लाज वाटते तर कशाला व्हिडिओ काढते. <laughs> तर काय झालं माहितीये का, खूप लांब रस्ता आहे आमच्या घरापासून. म्हणजे जो फाटा आहे ना आम्हाला एसटीला बसायला जायला लागतं, तर तो 1 किलोमीटर आहे. आणि मग एवढ्या लांब एकटीने चालत यायचं म्हणजे रस्ता खूप मोठा वाटतो, म्हणून मग मी त्या रील बनवत बनवत आली. आणि राहिला विषय गाडीचा, स्कूटी घेऊन नव्हती गेली. स्कूटी परत मला फाट्यावर नेऊन उभी करायला लागते. आणि जेऊरला करमाळ्याला गाडी घेऊन जायचं म्हणजे थोडं काय म्हणतात ते, चारपदरी हायवे रोड आहे, मग तिथं ट्रकवाल्यांची जरा भीती वाटते, कट मारून वगैरे जातात ना, म्हणून मग मी गाडी नव्हती घेऊन गेली, चालत गेली होती. तर म्हणून त्या रील्स बनवल्या होत्या मी रस्त्याने चालत चालत. आणि हे असं असतं बघा, एक स्वतःच कॅमेरामन, स्वतःच क्रिएटर, स्वतःच काय म्हणतात ते एडिटर असलं ना की असं कॅमेरा सेट करायचा, अँगल बघायचे कॅमेऱ्याचे, थोडं अवघड असतं. तरी पण चालू आहे माझी मेहनत. आता तुम्हाला ते कितपत आवडते ते काय सांगता येत नाही, पण व्हिडिओ आपले आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब कराल अशी अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण कराल. लाईक करायला तुमचे काही पैसे जात नाहीत बरं का. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
अशी छान संध्याकाळचं वातावरण आणि ही माझी चिटकुली पिटकुली माझी वाट बघत बसलेली असतात. यांच्यातच माझा कसा दिवस जातो मला कळत नाही. मला बाहेर कुठं बाहेर गेली ना की मला कधी घर गाठलं असं होतं यांच्यामुळे. तर हेच माझं जग आहे बरं का. अगं येडे इकडं. तू काय करते मला मागं? तुला इकडं दिसत नाही का तुझं? अरे इकडं पिलू, इकडं इकडं. जा बाबा, प्या नाही तर बसा.